SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा.
कोगनोळी तालुका निपाणी येथील प्रभाग क्रमांक 1 मधील तेले गल्ली येथे ऐन उन्हाळ्यात गटारीचे पाणी रस्त्यावर आल्याचे चित्र पाहायला मिळाले. गेल्या अनेक महिन्यापासून या ठिकाणच्या गटारी ग्रामपंचायतीकडून स्वच्छ न केल्याने ही परिस्थिती निर्माण झाली आहे. कोगनोळी ग्रामपंचायत कोणत्याही प्रकारे या ठिकाणी लक्ष देत नसल्याने नागरिकांनी आपल्या घरासमोरील गटारी स्वतःच स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्येक वर्षी गटारी स्वच्छ करण्यासाठी ग्रामपंचायतीमध्ये लाखो रुपये खर्च केले जातात, पण ते लाखो रुपये खर्च केलेली कामे प्रत्यक्षात केली जातात का, हा प्रश्न मात्र येथील नागरिकांना पडला आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये वळवाचा पाऊस पडला असता अशा प्रकारे गटारी तुंबण्याचे प्रमाण असते, पण कोगनोळी ग्रामपंचायतीच्या कारभारामुळे प्रभाग क्रमांक 1 मधील तेली गल्ली येथील ऐन हिवाळ्यातच गटारी तुंबून दूषित पाणी रस्त्यावर येत आहे. या पाण्यामुळे जर येथील नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला तर याला जबाबदार कोण राहणार, ही चर्चा देखील येथील नागरिकांच्या मध्ये होत असून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या प्रभागातील ग्रामपंचायत सदस्यांनी देखील या प्रश्नाकडे लक्ष देणे गरजेचे आहे. तसेच कोगनोळी ग्रामपंचायत लक्ष देणार की नाही, की असंच दुर्लक्ष करून सोडणार, हे पाहणे महत्त्वाचे आहे.